C Marathi, चर्चाही होणारच.
रुई तालुका हातकणंगले इथं आयोजित नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिरात एकोणनव्वद रुग्णांची तपासणी करण्यात आली. यातील अठरा रुग्णांना मोतीबिंदूचं निदान झालं, तर बारा रुग्णांवर मिरज येथील नॅबकेन नॅबनेत्र रुग्णालयात शस्त्रक्रिया करण्यात आली. रोटरी क्लब ऑफ अतिग्रे, न्याबनेत्र रुग्णालय मिरज, राजर्षी शाहू महाविद्यालय एनसीसी विभाग रोकडी, दीपाली ऑप्टिकल्स इचलकरंजी आणि भंडारी फाउंडेशन यांच्या वतीनं ग्रामदैवत मारुती मंदिरात या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर एम जी मुल्ला यांनी तपासणी केली. यासीन नदाफ, निशांत जाधव, उदय मोरे यांनी त्यांना सहकार्य केलं. राजकुमार थोरवत, भाऊसाहेब फासके, शिवसेना शाखा प्रमुख आनंदा झपाटे यांनी नियोजन केलं. यावेळी रोटरी क्लबच्या अध्यक्षा डॉक्टर शर्मिला साबळे, एनसीसी विभाग प्रमुख प्राध्यापक अशोक पाटील, सौ सारिका थोरवत, प्राध्यापक राजाराम झपाटे, श्रीराम दूध संस्थेचे चेअरमन जयसिंग शिंदे, आदर्श नागरी पतसंस्थेचे चेअरमन सदाशिव अपराध, राजाराम साखर कारखान्याचे संचालक संजय मगदूम, जवाहर साखर कारखान्याचे संचालक अभयकुमार काश्मीरे, सरपंच शकेला कोन्नूर, उपसरपंच शालाबाई साठे, ग्रामपंचायत सदस्य अवधूत कुलकर्णी, क्रांती विकास सोसायटीचे माजी चेअरमन महावीर हुले, सागर खाडे, माजी उपसरपंच सुभाष चौगले, अमोल झपाटे, नंदकुमार झपाटे, ज्योतिराम मावळे, कल्लप्पा बेनाडे, अमोल आवटे, संगीता मांगुरे, वैशाली बेनाडे आदी उपस्थित होते.